जिल्हा परिषद मराठी शाळा लौकी येथे सन 2025-26मध्ये इयत्ता पहिलीत प्रवेश घेणाऱ्या बालकांच्या पालकांसाठी 2025-26 या एका वर्षाची घरपट्टी व पाणीपट्टी माफ करण्याचा निर्णय सरपंच ग्रामपंचायत लौकी यांनी घेतलाय. सरपंच अक्काताई पिंटू भिल व उपसरपंच समाधान पाटील यांनी पत्र प्रसिद्ध करून गावातील पालकांना ही माहिती दिली आहे. धुळे जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी आदरणीय डॉक्टर किरण कुवर मॅडम यांच्या प्रेरणेने व गटशिक्षण अधिकारी GL Surwadkar यांच्या मार्गदर्शनाने शिक्षण विस्तार अधिकारी अनिल बाविस्कर यांनी सरपंच व ग्रामस्थ यांची भेट घेऊन याबाबत आवाहन केले होते. अनिल बाविस्कर यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत सरपंच व ग्रामस्थांनी वरील निर्णय जाहीर केला आहे. यावेळी उपसरपंच समाधान पाटील, केंद्रप्रमुख चंपालाल पाटील, ग्रामसेवक RK Patil, मुख्याध्यापिका नंदा पाटील, ग्रामपंचायत सदस्य राम भिल, जयपाल गिरासे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अरुण बंजारा, शिक्षक वृंद व ग्रामस्थ उपस्थित होते.